नमस्कार, नवराष्ट्र या न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं रसिकांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या सगळीकडे जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, याच्यामध्ये इलेक्शनची धावपळ सुरू झालेली आहे. तर अशाच धावपळीमध्ये आपल्यासोबत भारतीय जनता पार्टीचे युवा अध्यक्ष शिवाजीराव मुटकुळे यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. तर ते पण इच्छुक आहेत फाळेगाव सर्कलमधून. तर एकंदरीत पाहिलं तर आपण नेमकं त्यांनी तयारी कशी चालू केलेली आहे जिल्हा परिषदेसाठी तसेच नगरपालिकेसाठी, तर आपण त्यांच्याकडे जाणून घेऊ. भाऊ, मला सांगा, एकंदरीत जिल्हा परिषदेची लगभग सुरू झालेली आहे, आपापले पक्ष आपल्या परीने बैठका घेत आहे, तर तुमची कशी तयारी चालू आहे?
खरं तर दिनांक 13 ऑक्टोबर या रोजी आपल्या जिल्हा परिषदेचं आरक्षणाची सोडत झाली. त्यामध्ये अनेक सर्कलमध्ये काही SCसाठी आरक्षण सुटले, काही STसाठी आरक्षण सुटले, काही OBC आणि ओपन अशी आरक्षणाची सोडत झाली. खरं तर काही सर्कलमध्ये काही खुशी काही गम अशी या ठिकाणी चर्चा निर्माण झाली. पण खरं तर भारतीय जनता पार्टीचा एक संस्कृती आहे की भारतीय जनता पार्टीने जो कोणी उमेदवार दिला असेल, जो कोणी उमेदवार देणार आहे, त्या उमेदवाराचं आपण काम केलं पाहिजे. आणि खरं तर मी एक भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून आणि भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा जिल्हाध्यक्ष म्हणून 52 सर्कल जे आमच्या हिंगोली जिल्हा परिषदेमध्ये आहे, जिल्हा परिषद संख्या आहे, त्या 52 सर्कलमध्ये मी प्रवास करणार आहे आणि जास्तीत जास्त भारतीय जनता पार्टीचे सदस्य कसे निवडून येतील आणि भारतीय जनता पार्टीचा जिल्हा परिषदेवर भगवा कसा फडकेल आणि भाजपचा जिल्हाध्यक्ष कसा होईल यासाठी आम्ही काम करणार आहे.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर विकासाचा एजेंडा मोदी सरकारांच्या वरती आहे आणि तुम्ही ग्राउंड झिरोवरती काम करतात, लोकांच्या समस्या भरपूर आहेत, तर कशा पद्धतीने हँडल करणार आहात, हाताळणार?
खरं तर केंद्रात भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, राज्यात महायुतीचं सरकार आहे आणि विशेषतः आपल्या हिंगोली विधानसभेत आपले लाडके आमदार तानाजीराव मुटकुळे साहेब हे सुद्धा आहेत. त्यामुळं निश्चितच सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षा या सरकारवर असतील, आपल्या आमदार साहेबांवर भरपूर प्रमाणात आहेत. त्याचबरोबर सर्वात मोठी जी अपेक्षा आहे, जी अडचण आहे की आमच्या घरकुलाला जे पंचायत समिती असेल त्या अंतर्गत जे कोणी इंजिनियर असतील, हे चेक असतील, त्या घरांचे जिओ टॅगिंगचे फोटो असतील, हा फोटो काढण्यासाठी टाळाटाळ होत आहे. पण मला खात्री आहे की येणाऱ्या या निवडणुका असतील, नगर परिषद निवडणुकीपर्यंत संपूर्ण लोकांना त्या ठिकाणी त्या घरकुलाचे देय मिळणार आहे. आणि जिल्हा परिषद निवडणुका सुद्धा आहेतच, पण आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये 3 नगर परिषद आहेत, कळमनुरी, वसमत आणि हिंगोली.
या तिन्ही जी तालुक्यामध्ये नगर परिषद आहेत त्या नगर परिषदा भारतीय जनता पार्टी आणि महायुती मोठ्या ताकदीनं या ठिकाणी या निवडणुकीत सामोरं जाणार आहे आणि एक मोठ्या प्रमाणात निकाल सुद्धा अपेक्षित आहे की तिन्ही नगरपालिकेवर महायुतीचा झेंडा या ठिकाणी निश्चित फडकेल. आणि सर्वसामान्य माणसाच्या ज्या काही अडीअडचणी असतील, ग्रामीण भागातल्या असो की शहरातल्या असो, त्या पूर्णपणे सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी आमच्या नेहमीच्या दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या रोज आम्ही त्या सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. निश्चितच सर्वसामान्य माणसाला ज्या अडीअडचणी त्याला सामोरं जावं लागतं त्या अडीअडचणी निश्चित सोडवण्याचं काम आम्ही या ठिकाणी पुढील काळात करणार आहे.
आपण पण इच्छुक आहात फाळेगाव सर्कलमधून, काय सांगाल?
आता आमचं फाळेगाव सर्कल हे ओबीसी पुरुष या प्रवर्गासाठी सुटलेलं आहे. खरं तर आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी जो लढा मराठा आरक्षणाचा उभा केला आणि त्यांच्या या लढ्यामुळं आज या ठिकाणी अनेक मराठा समाजाला ओबीसीचं प्रमाणपत्र मिळू लागलं आहे. खरं तर मला सुद्धा ओबीसी सर्टिफिकेट मिळालं आणि मी सुद्धा त्या सर्कलमध्ये इच्छुक आहे. आणि मागील या 2 दिवसामध्ये मी पूर्ण सर्कलचा दौरा केला आणि कार्यकर्त्यांच्या भावना या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि कार्यकर्त्याला सुद्धा विनंती केली की फाळेगाव सर्कल हे भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. त्या सर्कलमध्ये माझे आजोबा सुद्धा 2 वेळे जिल्हा परिषद सदस्य होते, माझे वडील सुद्धा त्या सर्कलमध्ये 2 वेळे जिल्हा परिषद सदस्य होते आणि हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला असल्यामुळं मी त्या कार्यकर्त्याला या ठिकाणी विनंती केली की भारतीय जनता पार्टी ज्या कोणाला उमेदवारी देईल, जे कोणी इच्छुक असतील त्यांना आपण त्यांच्या पार्टीशी उभं राहिलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीचा सदस्य त्या फाळेगाव सर्कलमध्ये निवडून आला पाहिजे अशी विनंती सुद्धा मी सर्व लोकांना केली. खरं तर मी इच्छुक असणं हे साहजिक आहे, कारण की गेल्या 5-6 वर्षापासून मी त्या सर्कलमध्ये काम करण्याचं काम केलं. शेतकऱ्याचे प्रश्न असतील, आमच्या रोजगाराचे प्रश्न असतील, आमच्या व्यापाऱ्याचे प्रश्न असतील, असे अनेक प्रश्न सोडवण्याचं काम गेल्या 5-6 वर्षामध्ये मी करण्याचं काम केलं. मी जरी इच्छुक असलो तरी शेवटी निर्णय ही आमची पार्टी देत राहते आणि कदाचित एखाद्या वेळेस जर आमच्या पार्टीत जर वाटलं की आपण एखादा उमेदवार चांगल्या प्रकारे दिला पाहिजे आणि कोणतीही पार्टी ही जिंकण्याच्या मेरिटवर तिकीट देत असती, तशीच माझी पार्टी सुद्धा उमेदवार जिंकण्याच्या मेरिटवर तिकीट देणार आहे. त्यामुळे जो कोणी भारतीय जनता पार्टीचा उमेदवार असेल फाळेगाव सर्कलमध्ये पंचायत समितीच्या गणामध्ये त्या उमेदवाराच्या पाठीमागे राहण्याचं काम भारतीय जनता पार्टी असेल, मी असेल, आदरणीय आमदार साहेब असतील, हे पूर्ण ताकदीनिशी राहणार आहे आणि कसा जिल्हा परिषद सदस्य निवडून येईल यासाठी आम्ही काम करणार आहे.
एकंदरीत भाऊ जर पाहिलं सोशल मीडियावरती भावी अध्यक्ष जिल्हा परिषद तर तुमच्या नावांचे मोठ्या प्रमाणात बॅनरबाजी होत आहे आणि कशा पद्धतीने तुम्ही त्याला हँडल करणार आहात आणि तयारी करणार आहात?
खरं तर आमचे काही कार्यकर्त्यांनी मागच्या काळामध्ये जे जिल्हा परिषदेचं आरक्षण पडलं त्यावेळेस काही पोस्ट व्हायरल केल्या आणि मी कार्यकर्त्यांना विनंती केली की आपली भारतीय जनता पार्टी ही व्यक्तिपूजक पार्टी नाही, ही भारतीय जनता पार्टी सर्वसामान्य माणसाला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला, नेत्याला सोबत घेऊन जाणारी पार्टी आहे. आमच्या पार्टीमध्ये काम करणाऱ्या माणसाला किंमत आहे. खरं तर भारतीय जनता पार्टीचा राष्ट्रीय अध्यक्ष उद्याचा कोण होईल, देशाचा पंतप्रधान उद्याचा कोण होईल, हिंगोली विधानसभेचा आमदार उद्याचा कोण होईल, हिंगोली जिल्हा परिषदेचा अध्यक्ष कोण होईल, हे भारतीय जनता पार्टीमध्ये कधी सांगता येत नाही. जसं उदाहरणार्थ दुसऱ्या पार्टीमध्ये घराणेशाही चालती, तशी घराणेशाही आमच्या पार्टीमध्ये चालणार नाही. आमच्या पार्टी जो काम करेल, सर्व सदस्यांना सोबत घेऊन जाऊ शकेल, सर्वसामान्य माणसाचा काम करण्याचं काम जो करेल, पार्टी त्याला आदेश करण्याचं काम करणार आहे. खरं तर आमचे कार्यकर्त्यांनी साहजिकच त्यांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला या ठिकाणी त्यांनी मागणी केली, त्यांनी पोस्ट व्हायरल केल्या. मी कार्यकर्त्याला सुद्धा तंबी दिली की बाबा हे अशा पोस्ट आपण केल्या नाही पाहिजेत, कारण की भारतीय जनता पार्टीची ही संस्कृती नाही, आपण संस्कृतीला या ठिकाणी फाटा दिला नाही पाहिजेत. म्हणून मी या ठिकाणी विनंती केली. मी या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी आवश्यक सांगतो की भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष हा भारतीय जनता पार्टीचा होणार आहे. शिवाजी मुटकुळे हा विषय नाही, भारतीय जनता पार्टीचा सर्वसामान्य जिल्हा परिषद सदस्य अध्यक्ष होईल असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
जिल्हा परिषद असेल त्याबरोबर महानगरपालिका पण आहे, तर याच्यामध्ये भाजपचा झेंडा फडकेल का?
निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या आणि महायुतीचं सरकार आपलं केंद्रात पण आहे, राज्यात पण आहे आणि आपले आमदार सुद्धा आहेत. इथं हिंगोलीमध्ये आदरणीय आपले आमदार साहेब तानाजीराव मुटकुळे साहेब आहेत, कळमनुरीमध्ये आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय संतोषदादा बांगर साहेब आहेत, त्याचबरोबर वसमत इथे आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे आमचे आदरणीय राजू भैया नवघरे साहेब हे सुद्धा आमदार आहेत. त्यामुळे महायुतीचे आमदार तिन्ही आहेत. त्यामुळे निश्चितच कळमनुरी असेल, वसमत असेल आणि हिंगोली असेल, या तिन्ही नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीचा महायुतीचा झेंडा या ठिकाणी फडकणार आहे. कारण हे या ठिकाणी सर्वसामान्य माणसाला विकासाचं महत्व या ठिकाणी कळालेलं आहे. कारण की शहरी भागात एक प्रोफेशनल मतदान असतो, एक प्रभावी व्यक्तिमत्व, व्यापारी असतील, आमचे कामगार असतील, या सर्वांना या ठिकाणी विश्वास आहे की हे महायुती सरकारच आमच्या शहराचा विकास करू शकेल. म्हणून या ठिकाणी निश्चितच मला खात्री आहे महायुतीचा तिन्ही नगर परिषदेवर आणि जिल्हा परिषदेवर महायुतीचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही.
एकंदरीत जर पाहायला गेलं तर हे होते शिवाजीराव मुटकुळे. त्यांचं म्हणणं आहे की सर्वसामान्य असेल, गोरगरीब असेल, यांच्यासाठी आम्ही सदैव काम करणार आहे, त्यांना अडीअडचणींना सदैव मदत करणार आहोत. कॅमेरामॅन योगेश सोबत बाळू जाधव, हिंगोली.